भारतीय जनता पक्ष शेवटचा घटका मोजतोय आणि त्यांनी भाडोत्री गुंडांना सुपाऱ्या देऊन अशा प्रकारे हल्ले करवायला सुरुवात केलेली आहे, हे स्पष्ट दिसत आहे. निखिल वागळे, ॲडव्होकेट सरोदे आणि विश्वंभर चौधरी हे काल बालंबाल बचावलेले आहे. त्यांना ठारच मारायचं होतं. हा काय प्रकार आहे? हे जे तीन नेते आहेत, हे तीन सामाजिक कार्यकर्ते आहेत, हे फडणवीसांना का कुत्र्याची पिलं वाटली काय? हे जे म्हणतात गाडीखाली कुत्र्याचं पिलू आलं तरी हे राजीनामा मागतील, वागळे, सरोदे, विश्वंभर चौधरी यांच्या जीवाचं काय बरं वाईट झाले असतं तर कुत्र्याची पिलं मेली म्हणून ते तिकडे दुर्लक्ष करणार होते? अभिषेक घोसाळकर कुत्र्याचे पिलू आहे का? हा शिवसेनेचा नगरसेवक, एक प्रमुख पदाधिकारी अभिषेक घोसाळकर ज्याची ज्या प्रकारे हत्या झाली, कोणतं वैयक्तिक कारण? वैयक्तिक कारणाने हत्या झाली म्हणतात, तुमची जबाबदारी नाही? बेकायदेशीर पिस्तूल तुम्ही पुरवताय भाजपच्या गुंडांना आमच्यावरती हल्ले करण्यासाठी. अभिषेक घोसाळकर पिलू आहे, त्याची पत्नी, त्याची लहान मुलगी, त्याचे माता पिता हे कुत्र्याची पिल्ल आहेत. अरे कुत्रे तुम्ही आहात, दिल्लीत जाऊन शेपट्या हलवताय आणि महाराष्ट्रातून मराठी माणसावर भुंकताय. एक लक्षात घ्या, या भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये अखेरची घरघर लागलेली आहे. या भाजपच्या गुंडाने एक लक्षात ठेवावं की सरकार दिल्लीतलंही बदलताय, राज्यातलंही बदलताय, तेव्हा हल्लेखोरांचा जो माज आहे तो आम्ही आमच्या पद्धतीने उतरवू.